कुडाळ शहरातील श्री देवनगर ब्राह्मण मारुती मंदिरामध्ये हरिनाम सप्ताहाची सुरुवात कशी झाली याबाबत श्री देवनगर ब्राह्मण मारुती देवस्थान कमिटीचे उपाध्यक्ष ज्येष्ठ व्यापारी द्वारकानाथ घुर्ये यांनी माहिती दिली. पूर्वी काळी दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या. त्यात मोठ्या प्रमाणावर कोसळणारा पाऊस असल्यानं पंढरपूर इथं जाणं शक्य होत नव्हतं. त्यामुळं त्या काळच्या ज्येष्ठ व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन इथल्या नागरिकांना व्हावं आणि हरिनामाचा जप अखंडित राहावा म्हणून मंदिरामध्ये हरिनाम सप्ताहाची सुरुवात केली. ही अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात अजूनही सुरू आहे.
सुमारे तीनशे वर्षापूर्वी या भागात हे मंदिर निर्माण झाले. हे फार छोटेखानी होतं मंदिर. व्यापारी ज्या पेठेमध्ये मारुती मंदिर नसे त्या पेठेमध्ये व्यापारी थांबत नव्हते. म्हणून इथल्या काही ज्येष्ठ व्यापाऱ्यांनी हे छोटंसं मंदिर मारुती मंदिर उभं केलं आणि त्याच्यानंतर मग व्यापारपेठ सुरू झाली. आणि त्यानंतर त्या छोट्या मारुती मंदिरचं मोठ्या त्यापेक्षा मोठ्या मंदिरात रूपांतर झालं. आणि शेतीचा कार्यक्रम संपल्यानंतर तिथे लोकांना, शेतकऱ्यांना पंढरपूरला जाणं शक्यच नव्हतं, कारण सर्व भागात पाणीच पाणी येत होतं. आणि अशा परिस्थितीत या लोकांना काहीतरी देवाचं नामस्मरण व्हावं म्हणून मंदिरात हा कार्यक्रम सप्ताहाचा सुरू झाला. आणि हा सप्ताहाचा कार्यक्रमाची सातवी रात्र ही एकादशी एका याला येते. एका आषाढी एकादशीला सातवी रात्र येत असल्याने सात दिवसाचा हा कार्यक्रम सप्ताह मारुती मंदिरचा हा त्यावेळी हळूहळू सुरू झाला. आणि त्यावेळी गॅस बत्तीवर सगळं चालायचं, लाईट नव्हती, वाहनं नव्हती. त्यावेळी कार्यक्रम घेणं सुद्धा खूप कठीण होतं, कारण मेळ मिळत नव्हते. तेव्हा लोक पाराने सप्ताह करायचे, याचा आज पार आहे, दुसऱ्याचा दुसरा पार आहे, असं करीत या पाराने सप्ताह चालू होता. आणि हळूहळू या भागाचं काया पालट झाली आणि व्यापाऱ्यांनी उत्साहाने हे मोठं मारुती मंदिर निर्माण केलं. प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही वर्गणी गोळा केली आणि हे सगळं हे मोठं मंदिर आम्ही निर्माण केलं. आणि तिथली आता ही कमिटी आहे, स्थानिक कमिटी आहे आणि सगळे तरुण मंडळ या मंदिराचं काम करतात. आणि सातही दिवस वारकरी भजनं, संगीत भजनं, सात दिवसात साठ भजनं आहे. आणि या भजनाचा कार्यक्रम अल्पोपार सबंध दिवस चालू असतो. त्या बाहेरचे लोक जे येतात, दिंडीवाले किंवा भजनावाले, त्यांना जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे. असा मोठा कार्यक्रम सर्व आमचे व्यापारी मिळून करतात, देणग्या देतात आणि हा कार्यक्रम करून घेतात. आणि लोकांचे भरपूर श्रद्धा असल्याने या मारुती असल्याने लोकही भरपूर वर्गणी देतात आणि हा कार्यक्रम अगदी गुणागोविंदाने चालतो. त्याच्यानंतर सातवी रात्र झाल्यानंतर आषाढी एकादशी इथं प्रति पंढरपूर निर्माण केलं जातं. विठ्ठल रखुमाईचं दर्शन दिलं जातं. सगळे लोक त्याचं दर्शन घेतात आणि सातव्या दिवशी काला होतो. हा दहीकाला झाल्यानंतर आ, समराधना होते. सर्व लोकांना, गावातील सर्वांना इथं महाप्रसाद दिला जातो आणि या महाप्रसादानंतर काल्याचं म्हणून एक भजन होतं आठव्या दिवशी आणि हा कार्यक्रम संपतो. असा सुंदर कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यात फेमस आहे. सिंधुदुर्गात हा मारुती मंदिर सप्ताह कुडाळ हा फेमस कार्यक्रम आहे. यावर्षी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मिळून दिंड्या, पताका, वारकरी भजन भजन अशी दोन्ही जिल्ह्यातून येऊन हा कार्यक्रम आम्ही संपन्न केला. आमची सर्व कमिटी याच्यामध्ये भाग घेते.